बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल चोरी करणाऱ्या दोघांना अटक, ६५,००० रुपयांचा मुद्देमाल जप्त. राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. अल्ताफ आयुब किल्लेदार वय 22, राहणार दत्त मंदिर शेजारी राजेंद्र नगर kolhapur व पृथ्वीराज रवी वावरे वय 19, सध्या राहणार राममंगल कार्यालय शेजारी सम्राटनगर kolhapur अशी अटक केलेल्यांची नावे असून त्यांच्याकडून पोलिसांनी 15,000 रुपयाचा मोबाईल तसेच गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल असा एकूण ६५,००० रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सिद्धारूढ शंकराप्पा शिंगणवर हे गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास शेंडा पार्क ते RK नगर रोडवरून फोनवर बोलत पायी चालत जात असताना सिद्धारूढ शिंगणवर यांच्या मागून मोटरसायकलवरून आलेल्या चोरट्यांनी सिद्धारूढ शिंगणवर यांच्या हातातील मोबाईल चोरून नेला. या प्रकरणी सिद्धारूढ शिंगणवर यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस तपास करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली, सिद्धारूढ शिंगणवर यांच्या मोबाईलची चोरी अल्ताफ किल्लेदार व पृथ्वीराज वावरे यांनी केली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी या दोघा चोरट्यांना ताब्यात घेतले.
Maza Maharashtra news Kolhapur.